भारतीय बौद्ध महासभा जिल्हा सांगली यांच्या वतीने एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते सात सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत समता फोर्स कॅम्प पंचशील अकॅडमी पलूस येथे कार्यक्रमाचा समारोप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकर साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. राजरतन पलूस तालुका शैलेश दंडवते, जयकर काळे, विनायक हराळे, सचिन मोहिते या वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगली जिल्हा यांच्या पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ, पुस्तक देऊन स्वागत करण्यात आलं. यावेळी भारतीय बौद्ध महासभा सांगली जिल्हाध्यक्ष रुपेशजी तामगावकर, विशाल कांबळे, रवींद्र लोंढे सर, जितेंद्र कोलप, रतन तोडकर, सुहास धोत्रे, मुकेश धोत्रे, सुजित कांबळे यांच्याबरोबर समता सैनिक दलाचे सैनिक, प्रशिक्षक तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुंबई आणि ठाणे पालघर या जिल्ह्यामध्ये महार बटालियनचा कार्यक्रम हा आंबेडकर भवनामध्ये आहे, मी त्याचा वक्ता आहे. काही महिन्यापूर्वीच त्यांनी मला सांगितलं होतं, भीमरावजी तुम्ही एकदा बोलला होता की आंबेडकर भवन मी तुम्हासाठी देईन. ज्या वेळेला कल्याणमध्ये कार्यक्रम झाला होता, कल्याण डोंबिवलीमध्ये झाला होता चार वर्षापूर्वी, मी बोललो मी मला आठवत आहे आणि यावेळेस मी तुम्हाला तो देईन. सांगण्याचा मथेदार हा एवढा स्पिरिट आज देखील महार बटालियनच्या सैनिकांमध्ये आहे की बारामतीमधून देखील मला फोन आले. ओवाळांना माहिती असेल, बारामतीमध्ये मोठा असा महार बटालियनचा त्याच दिवशी एक ऑक्टोबरला कार्यक्रमाचं नियोजन करण्यात आले. यवतमाळ वगैरे विदर्भातल्या बाजूकडून फोन आले, त्यांना सांगण्यात आलं बाबा मी असा असा आहे. बारामतीकरांनी सांगितलं भीमरावजी ह्या वेळेला शक्य नसेल.